नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व अकरासाठी लिलावातून निवड झालेल्या महाराष्ट्रातील खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी लीगमध्ये लिलावातून निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू पुढील प्रमाणे. सौरभ फगारे प्रो कबड्डी पर्व अकरासाठी नऊ लाख रुपये बोली लावून तमिळ थलायवाज संघाने त्याचा त्यांच्या संघात समावेश केला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे प्रणय राणे. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी तेरा लाख रुपये बोली लावून बंगाल वॉरियर्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे वैभव गर्जे. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी वीस लाख रुपये बोली लावून बंगाल वॉरियर्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे हर्ष लाड. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी तेरा लाख रुपये बोली लावून गुजरात जायंट्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे अक्षय सूर्यवंशी. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी बारा लाख नव्वद हजार रुपये बोली लावून युपी योद्धा संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे आर्यवर्धन नवाळे. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी नऊ लाख रुपये बोली लावून पुणेरी पलटण संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे आकाश चव्हाण. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी नऊ लाख रुपये बोली लावून बंगाल वॉरियर्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे संभाजी वाबळे. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी बारा लाख नव्वद हजार रुपये बोली लावून बंगाल वॉरियर्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे राज साळुंखे. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी नऊ लाख रुपये बोली लावून गुजरात जायंट्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे श्रीकांत जाधव. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी पंधरा लाख रुपये बोली लावून जयपूर पिंक पॅन्थर संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे मयूर कदम. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी तीस लाख वीस हजार रुपये बोली लावून बंगाल वॉरियर्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे सिद्धार्थ देसाई. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी सव्वीस लाख रुपये बोली लावून दबंग दिल्ली संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे शुभम शिंदे.
प्रो कबड्डी पर्व अकरासाठी तब्बल सत्तर लाख रुपये बोली लावून पटना पायरेट संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. निवड झालेला पुढील खेळाडू आहे अजिंक्य पवार. प्रो कबड्डी पर्व अकरासाठी तब्बल एक करोड दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये इतकी बोली लावून बेंगलुरू बुल्स संघात त्याचा समावेश करण्यात आला आहे. मंडळी, हे होते प्रो कबड्डी लीगमध्ये लिलावामधून निवड झालेले महाराष्ट्रातील खेळाडू. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.